मन ब्रह्माचे रूप केव्हा धारण करत असते? परमशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. वरील शीर्षकानुसार बेहदचे अनंत भाई ज्ञान प्रदान करत आहेत. अनंत भैया परमशांती म्हणत सर्वांना अभिवादन करत ज्ञान देत आहेत. मनाचा परमात्म्याशी घनिष्ठ संबंध आहे. मन आणि ब्रह्म या दोन गोष्टी भिन्न नाहीत. ब्रह्मच मनाचा आकार धारण करत असते. अंतः मन अनंत आणि अपार शक्तीचा स्वामी आहे. मन स्वयंपुरुष आहे व जगताचा रचनाकार आहे. मनातील संकल्पच बाह्य जगातील नवीन आकार ग्रहण करत असते. जे कल्पना चित्र आत उदय होत असते तेच बाहेर स्थूल रूपात प्रगट होत असते. तर येथे म्हटले गेलेले आहे की मन आणि ब्रह्म ह्या दोन भिन्न गोष्टी नाहीत. ब्रह्मच मनाचा आकार धारण करत असते. त्यानुसार ब्रह्म समान जीवाची गोष्ट म्हटली आहे. ब्रह्म समान त्या आत्म्यांची गोष्ट सांगितली आहे जे अहम ब्रह्मासी, जे बेहदचे आत्मे आहेत, जे पॉवरफुल आत्मे आहेत, जे परम परम रचनाकारवाले आत्मे आहेत, त्या आत्म्याविषयी सांगितलेले आहे. त्यांच्या मनाबद्दल म्हटलेले आहे, कारण त्यांच्यात मनात शक्ती आहे. त्यांच्यात मनात प्रत्येक गोष्टीचे कारण त्यांच्याकडेच आहे. मन जगतचे सुप्त बीज आहे. संकल्पाद्वारे त्याला जागृत केले जाते. तर अतिशय छान गोष्ट आहे की मन जगतचे सुप्त बीज आहे व संकल्पाद्वारे त्याला जागृत केले जाते. म्हणूनच आपण रोज संकल्प करत असतो की मी बेहदचा परम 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 महान आत्मा आहे, दिव्य आत्मा आहे, जागृत आत्मा आहे. त्या संकल्पाला जागृत करत असतो. त्यामुळे मनातील ज्या काही इच्छा, आकांक्षा, टेन्शन, ताणतणाव असतात ते सर्व काही नष्ट होतात आणि तो संकल्प जागृत होऊ लागतो. तो संकल्प जागृत होतात. मनातील सुप्त शक्ती जागृत होऊन मनाच्या संकल्पाच्या अनुरूपच जगतची निर्मिती होईल हे आम्ही जाणले आहे. मनात सृजनाच्या अपार शक्यता सामावलेल्या आहेत. मन स्वयं स्वतंत्रतापूर्वक शरीराची रचना करत असते. मन कसे शरीराची रचना करेल? मनातूनच सूक्ष्म शरीर बनेल, मनातूनच कारण शरीर बनेल. जसे मन तसे त्याचे शरीर, तशी त्याची दुनिया. आज आपण जे काही आहोत तो मनाचाच परिणाम आहे. तसेच पुढे जाऊन या मनाला जर आपण शुद्ध करून परमात्म्यात लावले तर त्याच्यासारखे आपण बनणार. हे समजावून सांगण्याचे हेच कारण आहे. मन हेच मोक्षाचे कारण आहे. ही गोष्ट स्पष्ट आहे आणि मनच मोक्ष करवू शकते आणि म्हणूनच मनच या संसारातील विषयात फसवू शकते. दोन्ही गोष्टी तुमच्यासमोर स्पष्ट आहेत. परमशांती. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास नक्कीच लाईक, शेअर व कमेंट करावा. बेहदची परम शांती.